हॅलो, हाय, मी Kiran, welcome to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी छान अशा hairstyle दाखवणार आहे. बघू शकता, मग आपण जर ट्रेडिशनल साडी घातली की आपण एखादा छान असा hairbun वगैरे बांधतो, पण आपल्याला कळत नाही की प्रत्येक वेळेस कसा हेअर बांधा hairbun बांधावा किंवा hairbun कशा पद्धतीने बांधू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी झटपट फक्त दोन मिनिटांमध्ये आपण छान असं सुंदर असे मी दोन hairbun तुम्हाला दाखवणार आहे जे तुम्ही बांधू शकता आणि ते अगदी घरच्या घरी, पार्लरला जाण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. आणि अगदी घरामध्ये आपण ज्या पिना डोनट वगैरे यूज करतो ते छान असं bun आपण कशा पद्धतीने बांधू शकतो हे मी तुमच्यासोबत छान असं शेअर करणार आहे. आणि बघू शकता नुकतीच वटपौर्णिमा सुद्धा आलेली आहे, तर सगळं आपला छान असा ट्रेडिशनल गेटअप होणार आहे. सगळ्या महिला छान अशा साडी वगैरे घालतात, तर साडी ट्रेडिशनल लुक झाला म्हटलं की bun हा आलाच. तर तुम्हाला छान अशी मदत होणार आहे. छान असे मी मस्तपैकी तुम्हाला झटपट अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही छान असे कशा पद्धतीने छान असे bun बांधू शकता हे आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला उशीर न करता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनवर हिट करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला छान असा पाहायला मिळणार आहे. तर hairstyle नंबर वन, तर इथे बघू शकता मी छान असं साईड पार्टिशन केलेलं आहे. साईड पार्टिशनमध्ये बघू शकता व्यवस्थित मी केस जे आहेत ते विंचरून घेतलेले आहेत.
तर इथे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण तुम्ही hairstyle करता, bun बांधता, तेव्हा ज्वेलरी जी आहे ती आधी घालून घ्यायची आहे, कारण की आपण bun बांधल्यावरती ज्वेलरी घालताना आपल्याला व्यवस्थित घालता येत नाही आणि आपला बनसुद्धा खराब होऊ शकतो किंवा ज्वेलरी bun मोठा असला कधी कधी की ज्वेलरी अजिबात घालता येत नाही. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे आणि आधी ज्वेलरी वेअर करायची आहे. तर इथे बघू शकता साईड पार्टिशन करून मी जे केस आहेत ते थोडे थोडे घेऊन अशा पद्धतीने छान असे ट्विस्ट करून घेत आहे. ही hairstyle साधी आहे, सिंपल आहे आणि तितकाच लुकसुद्धा छान देते आणि अगदी झटपट कोणालाही करता येईल आणि झटपट एक एक मिनिटामध्ये छान अशी hairstyle सुंदर अशी रेडी होते. आणि याच्यामध्ये बघू शकता ट्विस्ट केल्यानंतर थोडे थोडे हाताने हलक्या हाताने केस ओढून घ्यायचे आहेत. छान असे हलकासा पप आला ना की अजून बाउन्सी लुक आला की अजून छान आपले हेअर्स दिसतात आणि हेअरस्टाईलसुद्धा छान अशी फुलून दिसते. तर अशा पद्धतीने छान अशी मी मागे सेक्युअर करून घेतलेले आहे. तसंच सेम इकडच्या साईडचे सुद्धा मी छान असे थोडे थोडे केस घेऊन ट्विस्ट करणार आहे. आणि बघू शकता थोडेसे छान असे मी फ्लिक्स काढून घेतलेले आहेत. तुम्हाला फ्लिक्स काढायचे नसतील तर डायरेक्ट तुम्ही पूर्ण केस मागे घेऊ शकता किंवा थोडे अशा पद्धतीने फ्लिक्स काढले तर साडीवरती ते अजूनच सुंदर दिसतात. तर इकडच्या साईडचे सुद्धा छान अशी मी माझी hairstyle जी आहे ती छान अशी रेडी केली आहे आणि छान अशी सेक्युअर करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली झटपट जी आहे ती एक मिनिटामध्ये समोरची hairstyle छान अशी सुंदर रेडी झालेली आहे. बघू शकता दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि इतकी इझी आणि सिंपल आहे की अगदी कोणीही बांधू शकतं. त्यानंतर मागची hairstyle आहे तर इथे मी bun बांधण्यासाठी छान अशी एक पोनी बांधून घेत आहे.
तुम्हाला जसं bun हवा आहे, मिड bun हवा आहे, लो bun हवा आहे, त्यानुसार तुम्ही पोनी बांधायची आहे. तर इथे मी मिड bun बांधणार आहे. तर बघू शकता पोनी जी आहे ती छान थोडीशी उंच बांधून घेतलेली आहे आणि एकदम घट्ट पोनी बांधून घ्यायची आहे आपल्याला. शक्यतो तुम्ही ब्लॅक कलरचा रबर यूज करा, जेणेकरून आपली hairstyle मधून तो रबर दिसला तरी एवढं काही उठून दिसत नाही. आणि एक क्लेचर घ्यायचा आहे. तो क्लेचर जो आहे तो पोनी थोडीशी खाली करून त्याच्या पोनीवरती जो क्लेचर आहे तो लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि ते केस जे आहे ते वरच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित क्लेचरवरती छान असे व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता क्लेचरवरून थोड्या वरती जाऊन तिथे आपल्याला एक रबर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला bun जो आहे तो व्यवस्थित फिट बसणार आहे. तर बघू शकता मी अंदाज घेतलेला आहे, असं वरती केस घ्यायचे आहेत आणि छान असे तिथे आपल्याला रबर थोडंसं बनच्या वरतीच रबर आपल्याला बांधून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने bun बांधून घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर तिथे bun आपल्याला जर तुम्हाला रबर लावता येत नसेल तिथे तर तुम्ही खाली केस घेऊन सुद्धा अशा पद्धतीने फक्त वरती घेऊन किती मापापर्यंत हवं आहे तसं बघायचं आणि खाली केस घेऊन खाली रबर लावू शकता. नंतर आपला रबर लावून झाल्यानंतर जे आपले केस आहेत ते जेवढी लांबी आहे ते केस जे आहेत ते थोडे थोडे मधल्या भागात फोल्ड करून घ्यायचे आहेत. बघू शकता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीने छान असे फोल्ड करून घ्यायचे आहेत आतल्या बाजूला आणि जिथे रबर लावलं तिथपर्यंत आलं की ते केस जे आहेत ते पूर्ण आतल्या भागामध्ये टाकायचे आहेत आणि तो भाग जो आहे तो आपला क्लेचरवरून छान असा व्यवस्थित घ्यायचा आहे. आणि आपला क्लेचर दिसत असेल तर छान हलक्या हाताने सगळीकडे केस जे आहेत व्यवस्थित पसरट करून घ्यायचे आहेत आणि छान असा आपला bun जो आहे तो रेडी होतो. आणि मिनिमम दोन ते तीन मिनिमम इथे तीन यू पिनमध्येच तुमचा bun जो आहे तो छान असं सेक्युअर होऊन जाऊ शक जातो. बघू शकता वरच्या बाजूला एक पिन लावायची आहे आणि आपल्याला साईडला एक एक you pin लावायची आहे. तर झटपट अगदी एक रबर यूज करून एक क्लेचर आणि दोन तीन यू पिनमध्येच आपला जो हा bun जो आहे तो छान असा रेडी होतो. बघू शकता इतका इझी आहे आणि छान असा आपण ह्याला आता गजरा लावणार आहोत. सणासुदीला असं गजरा वगैरे bun लावून बांधला की खरंच एक जो लुक आहे तो खरंच सुंदर दिसतो. तर इथे तुम्ही गजरा किंवा दुसरे कोणते ॲक्सेसरीज असेल तर ती सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि इथे छान असं मी बघू शकता आर्टिफिशियल गजरा लावून घेतलेला आहे आणि छान असा अजून मला थोडंसं क्रिएटिव्ह लुक हवा होता, त्यासाठी मी छान असे रेड कलरचे माझ्याकडे गुलाब होते ते मी छान असे लावलेले आहेत. त्याच्यामध्ये युपिन टाकून छान असे हे जे आहेत ते छान असे गजऱ्याच्या बाजूला छान असे खोचून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही फ्लावर जरी hairstyle ला लावलेत ना तर खरंच खूप सुंदर लुक दिसतो आणि साडीवरती गजऱ्यासोबत गुलाब लावले तर काय आपली जो लुक आहे तो एकदम फुलून दिसतो, आपला लुक जो आहे तो एकदम हटके दिसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही रोजेस वगैरे जरी लावले, गजरा न लावता रोजेस जरी लावले तरी खरंच आपला लुकसुद्धा खूप छान दिसणार आहे. अशा पद्धतीने मी छान असे तीन रोजेस लावून घेतलेले आहेत आणि आपली झटपट जी आहे ती hairstyle रेडी झालेली आहे. बघू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये आपला हा जो bun सुंदर असा रेडी झालेला आहे आणि दिसायला सुद्धा तितका सुंदर दिसतोय.
तर ह्या वटपौर्णिमेला हा bun तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खरंच तुमचा लुक जो आहे तो छान असा खुलून दिसणार आहे आणि दिसायला सुद्धा हा bun इतका सुंदर दिसतो आणि अगदी झटपट एक ते दोन मिनिटांमध्ये छान असा हा रेडी होतो. तसंच बघू शकता आपण इथे hairstyle नंबर टू सुद्धा बघणार आहोत आणि hairstyle नंबर ही वन कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने झटपट bun बांधून नक्कीच तुम्ही छान असं तुमचा अजून जो मेकअप आहे त्याला अजून सुंदर बनवू शकता. तसेच इथे बघू शकता मी सेकंड हेअरस्टाईलमध्ये मिडल पार्टिशन केलेलं आहे आणि छान असं मस्तपैकी मिडल पार्टिशन करून छान असं मागे एक पोनी बांधून घेत आहे आणि पोनी मी समोर वे वेगळी काही hairstyle केलेली नाही आहे आणि पोनी व्यवस्थित केस घेऊन छान अशी बांधून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान अशी एक पोनी बांधून घ्यायची आहे आणि पोनी एकदम घट्ट बांधायची आहे आणि त्याचे दोन पार्ट करून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे दोन भाग केलेले आहेत केसांचे मी आणि एक भाग घेतला आणि त्याला छान असं ट्विस्ट करून तो पूर्ण असं गोल गोल राऊंड करून घ्यायचा आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. हा बनसुद्धा अगदी एक ते दोन मिनिटामध्ये रेडी होतो आणि अगदी कोणालाही जमेल असा हा bun आहे. अगदी सिंपल आहे. तुम्हाला कुठलाच bun बांधता येत नसेल तरी तुम्ही हा bun नक्की तुम्हाला जमेल, नक्की ट्राय करून बघा. आणि इथे एक युपिन घेऊन आपण छान असं तिला सेक्युअर करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता जो आपला सेकंड पार्ट आहे तो दुसऱ्या बाजूने छान असा ट्विस्ट करून छान असा रोल करून घ्यायचा आहे आणि त्याला सुद्धा युपिनने छान असं सेक्युअर करून घ्यायचं आहे. इथे आपला जो हा bun आहे तो फक्त दोन युपिनमध्ये छान असं सेक्युअर होणार आहे. अगदी आपल्याला दुसरे काही वेगळ्या ॲक्सेसरीज घ्यायची गरज नाही, फक्त एक रबर वापरून आपण ही hairstyle छान अशी सुंदर अशी रेडी करणार आहोत. तर बघू शकता अगदी एक ते दोन मिनिटामध्ये आपला जो हा hairbun आहे तो छान असा रेडी झालेला आहे आणि आपण ह्याला मस्तपैकी गजरा वगैरे लावून छान असा डेकोरेट करणार आहोत. तर इथे बघू शकता हा जो माझ्याकडे आर्टिफिशियल गजरा आहे तोच मी त्याच्यावरती लावणार आहे. हा लावायला इतका सुंदर दिसायला इतका सुंदर दिसतो आणि लावायला सुद्धा सुद्धा तितकाच इझी जातो. ह्याला कुठल्याही युपिन लावून सेक्युअर करायची गरज नाही आहे, तो रब्बरसारखा असतो, त्यामुळे व्यवस्थित छान असं मस्तपैकी फिट बसतो. आणि तसेच बघू शकता समोर छान असे मी थोडेसे फ्लेक्स काढलेले आहेत, त्याच्यामुळे काय होतं ना की आपल्याला जी hairstyle आहे त्याला अजून छान असा छान लुक येतो. आणि बघू शकता सध्या अशी hairstyle जी आहे ती खूपच trending मध्ये आहे. समोरून मिडबन मिडलमध्ये भांग पाडून छान असे फ्लिक्स काढून अशा पद्धतीने सध्या hairstyle ह्या खूप बऱ्याच महिला करतात आणि ह्या ज्या hairstyle आहेत त्या खरंच दिसायला सुंदरसुद्धा दिसतात आणि साडीवरती स्पेशली ह्या hairstyle खूप सध्या trending मध्ये आहेत. तर बघू शकता तुम्हाला सगळ्यात जास्त hairstyle कोणती आवडली आणि हा तुम्हाला असं जर मेकअप करायचा असेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे.
तर I hope तुम्हाला आजच्या ह्या ज्या दोन hairstyle आहेत त्या छान अशा आवडल्या असतील आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल आणि तुम्हाला दोन्ही हेअरस्टाईलमधली कोणती hairstyle सगळ्यात जास्त आवडली मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि धन्यवाद.